ग्राम उन्नती ह्या एक वृत्तपत्राने एक बातमी प्रसारित केलेली आहे की कोरोनाच्या लसीकरणानंतर बरेचसे दुष्परिणाम झाले. जवळजवळ 33% लोकांवरती याचे दुष्परिणाम झाले. असंख्य आजारांना लोक बळी पडले आणि त्यातच भर म्हणून 8% लोकांना हृदयविकाराचा झटका वाढलेला आहे. आज देशामध्ये 3 पैकी एका कुटुंबात बरेचसे आजार तुम्हाला बघायला भेटतील. मग ते मधुमेह असेल, शुगर असेल, बीपी असेल, हृदयरोगाचा त्रास असेल, तर हे सर्व उद्भवत आहे कोरोनाच्या लसीकरणामुळं, असा एक रिपोर्ट एका मंडळाच्या सर्वेक्षणात आलेला आहे आणि तोच रिपोर्ट, त्याची लिंक आपण डिस्क्रिप्शन मध्ये दिलेली आहे. तर खरोखरच मित्रांनो, काय वाटतं तुम्हाला? तुम्ही तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला नोंदवू शकता आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. आपल्या चॅनलवरती मी तुमचे मनपूर्वक स्वागत करतो. तर मित्रांनो, काय परिस्थिती आहे आणि जर खरोखरच जर 33% लोकांना असे कोविडच्या लसीकरणानंतर आता हे जे आजार उद्भवत आहे याच्यावरती उपाय काय, कशा पद्धतीने आपण वाचवू शकतो? तुम्ही आम्ही पण ही लस घेतलेली आहे, तर कोविडशील्ड लस असेल किंवा अजून कुठली लस असेल, हे ग्रामोन्नती या बातमीपत्रात आलेले आहे, त्याची लिंक दिलेली आहे. तर मित्रांनो, लस ही तर कोविड नंतर सगळ्यांनाच घ्यावी लागली आहे. मग याचे दुष्परिणाम काय, तर याचा काही सरकारी डेटा पण उपलब्ध झालेला आहे. कोरोना लसीकरणानंतर पांढऱ्या पेशी कमी होणे, रक्त गोठणे, हृदयविकाराच्या झटक्यामध्ये जास्तीत जास्त लोकांच्या वाढ झालेली आहे. मग असे बरेचसे प्रॉब्लेम वाढत चाललेले आहे. मग एका सर्वेक्षणानुसार 8% लोकांवर हृदयविकाराचा झटका जास्त प्रमाणात आलेला आहे. 10% लोकांचे हृदयाचे ठोके वाढलेले आहे. ब्रेन स्ट्रोक किंवा पक्षघात हा बऱ्याचशा लोकांमध्ये आढळून आलेला आहे. असे जवळजवळ 77% लोक ज्यांनी आपल्या प्रतिक्रिया किंवा त्यांनी कबूल केलेले आहे का कोविडशील्ड असेल किंवा अजून दुसरी गोष्टी ॲट्राझेनेका लसीकरण असेल, म्हणजेच कोरोनाची लस, का या लसीमुळे किंवा या व्हॅक्सिनमुळे हे प्रॉब्लेम आलेले आहे. याचा डेटाचा रिपोर्ट पण तुम्हाला फोटोमध्ये शेजारी दिसेल. तर मग या सगळ्या गोष्टी तर आपण केलेल्या आहे. कोरोनापासून वाचायचं मग लसीकरण ही घ्यावीच लागली. नोंदणीकृत लसीकरण घेतली, त्याचं सर्टिफिकेट आपल्याला मिळालं. पण आता पुढं काय? हो, तुम्ही आम्ही कसे वाचू शकतो? समजा याचे जर साईड इफेक्ट उद्भवत असतील, आजार येणार असतील, आणि आजही विचार केला तर आज 70,000 दशलक्षपेक्षा मधुमेहाचे पेशंट आहे, वेगवेगळे कॅन्सर उद्भवत आहे. म्हणजे वयाची मर्यादा राहिलेली नाही. अटॅक तर तुम्हाला 30-35 मध्येच यायला लागलेला आहे. या सगळ्या गोष्टी जर होत असतील याच्यावरती उपाय काय? ॲलोपॅथिक गोळ्या खाऊन मग तात्पुरतं जगायचं का नैसर्गिक ऑर्गॅनिक खाऊन आपण जगायचं? ऑर्गॅनिक मध्ये असं काय आहे सोर्स का ज्याच्यामध्ये आपण शरीराला लागणाऱ्या सर्व गोष्टी मिळवू शकतो आणि येणाऱ्या असंख्य आजारापासून आपण वाचू शकतो? तर निसर्गाने अशीच एक गोष्ट आपल्याला बहाल केलेली आहे, पण तिच्यापासून आपण खूपच लांब आहे, आपल्याला माहीतच नाही. तर ती गोष्ट म्हणजे स्पिरुलिना, जे समुद्री शेवाळ समुद्रात तयार होतं, ज्याला खाऊन कासव 300-400 वर्षे जगतं. मग आपण या भूतलावर राहून रोगाला बळी पडत आहोत, मग आपण का निरोगी 100 वर्ष जगू शकत नाही? 100 गेले 70-80 तर आपण पार करायला पाहिजे ना. पण आहे ते जीवन आपण निरोगी जर जगायचं असेल तर त्याच्यावरती काम करतं मित्रांनो स्पिरुलिना. ही एक निसर्गानं आपल्याला दिलेली महत्वाची देणगी आहे की ज्याच्यामध्ये भयंकर कंटेंट खूप मोठ्या प्रमाणात उपलब्ध आहेत. याचा डेटा जर तुम्ही बघितला, गुगलला सर्च केलं, युट्यूबला केलं तरी तुम्हाला तो मिळून जाईल. ही अशी अनमोल देणगी आपल्याला संजीवनीच्या रूपात निसर्गाने दिलेली आहे आणि त्याला स्पिरुलिना म्हणतात मित्रांनो. तर ही स्पिरुलिना ज्याच्यामध्ये 60 ते 70% प्रोटीन आहे, मिनरल आहे, फायकोसायनिन आहे, ग्रामोलिनिक ऍसिड आहे, बी कॉम्प्लेक्स आहे, HDL cholesterol, chlorophyll, म्हणजे शरीरासाठी लागणाऱ्या महत्वाच्या 90 घटक स्पिरुलिनामध्ये आढळतात. याची लिस्ट पण तुम्ही बघू शकता काय काय याच्यामध्ये आहे. म्हणजे हा सर्व पोषण तत्वाचा खजिना, 90 असे पोषण तत्व जे शरीराला 90 घटक लागतात आणि या संजीवनीचा उपयोग आपण आपल्याला आलेले आजार घालवण्यासाठी पण करतो. मग मधुमेह असेल, कॅन्सर असेल, कुपोषण असेल, स्त्रियांचे आजार असेल, ऍसिडिटी असेल, ॲनिमिया म्हणजेच रक्त कमी होत असेल, पोटाच्या समस्या असेल, अपचन असेल, ऍसिडिटी असेल, डोळ्याच्या समस्या, म्हणजे डोक्यापासून केसापासून तर पायाच्या नखापर्यंत सर्व गोष्टीवरती हे रामबाण म्हणून साबित झालेले आहे. आज हजारो लाखो लोक याचा उपयोग करत आहे आणि सर्वच आजारावरती बिनचूक काम करणारी महत्वाची वस्तू म्हणजे स्पिरुलिना. याच्यापासून तुम्हाला लांब ठेवलेले मित्रांनो, याचं नॉलेज तुम्हाला कोणीच दिलेलं नाही, आपणही स्वतःहून घेतलेलं नाही, लक्षात घ्या. पण ही अशी गोष्ट आहे की ही जर तुम्ही कुठेही सर्च करा याचे बेनिफिट तुम्हाला 100% मिळतील. आणि आज शुगर सारखे पेशंट, बीपी, हृदयरोगासारखे पेशंट ज्यांच्या ॲलोपॅथिक गोळ्या पूर्णपणे बंद झालेल्या आहे आणि निरोगी आयुष्य ते पूर्णतः पुनश्च एकदा जगत आहे.
लक्षात घ्या मित्रांनो, अशी संजीवनी ही कुठं बनवली जात नाही. ही पाण्यामध्ये नॅचरली येणारी वनस्पती आहे, जी शेवाळ वनस्पती, स्पिरुलिना म्हणजे शेवाळ, लक्षात घ्या. मग शेवाळापासून फक्त आपण डायरेक्ट शेवाळ खाऊ शकत नाही, म्हणून याच्या टॅबलेट बनवले जातात, त्या डब्बीमध्ये पॅकिंग केले जातात, त्याला फाशीचं लायसन घेतलं जातं फूड अँड ड्रगचं, आणि त्या पद्धतीनं त्याचं सेवन किंवा सप्लाय केला जातो. आज मीही खातो, तुम्हीही त्याचा वापर करू शकता. असंख्य लोक याचा यूज करताय. जर निरोगी आयुष्य जगायचं असेल नॅचरली, याचा कुठलाही साईड इफेक्ट नाही मित्रांनो, नो प्रॉब्लेम. आज शुगर, बीपी, कॅन्सर असे भयंकर आजारावरती लोक ॲलोपॅथिक गोळ्या औषध खाऊन जगतात, पण याचे पुढे जाऊन भयंकर साईड इफेक्ट होतात शरीराला. लघवीच्या समस्या, सेक्सच्या समस्या, हाडं ठिसूळ होणे, सांधे दुखणे, पचनाच्या समस्या, गोळ्या गरम पडणे, असंख्य प्रॉब्लेम आहे मित्रांनो. कधी आता सांगत बसलो तो व्हिडिओ खूप मोठा होईल. म्हणून मित्रांनो, जे नॅचरली आहे त्याचा नॅचरली आपल्याला उपयोग करायचा आहे आणि नॅचरली नैसर्गिक आपल्याला जगायचं आहे. मग जर जगायचं असेल, आयुष्य वाढवायचं असेल, निरोगी जगायचं असेल, त्याच्यावरती काम करतं स्पिरुलिना. मी सांगतोय म्हणून तुम्ही घ्या असं नाही, तुम्ही सुद्धा चौकशी करा, सर्च करा, माहिती घ्या. आयुर्वेदिक डॉक्टर असतील तर स्पिरुलिना काय आहे चौकशी करा. जर तुमच्या कोणी ओळखीचा असेल तर ज्यांना आयुर्वेदाचं नॉलेज आहे ते तुम्हाला कम्प्लिटली सांगतील मित्रांनो. आणि हा एक निरोगी जगायचा फॉर्म्युला दिला, आजार येऊ नये म्हणून पण स्पिरुलिना वापरला जातो. आजार आहे तो घालवायचा आहे तरी स्पिरुलिना वापरला जातो. इम्युनिटी स्ट्रॉंग करायची असेल, रक्त सुरळीत ठेवायचं असेल, रक्ताच्या गाठी होऊ द्यायच्या नसेल, त्या सर्व गोष्टींवरती स्पिरुलिना काम करतं मित्रांनो. नक्की सर्च करा. जर तुम्हाला ऑर्डर करायची असेल, दिलेल्या नंबरवरती तुम्ही व्हॉट्सअप करू शकता, कॉल करू शकता, माहिती घेऊ शकता. डिस्क्रिप्शनमध्ये बऱ्याचशा व्हिडिओचे लिंक दिलेले आहे, त्याचा तुम्ही यूज करू शकता. आणि महत्त्वाचं म्हणजे तुम्ही निरोगी जगू शकता. आणि जर निरोगी जगायचं असेल तर नक्कीच मला संपर्क करा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करत चला, लाईक करा, कमेंट करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.